बघा, माहित आहे आता कॅमेरा चालू केला म्हणल्यावर नाटकं चालू होणार. बघा दादे, काय झालं? डोकं धरून बसले.
काय नाही.
मग
उठ उठ उठ, तर खूप पाणी.
जर लय राडा आहे
उठ.
इथलं तोंड राहिलं की तिथलं गेलं. तर असं लय दिसत नाही का नाही कधी काल तर काल रडत बसली होती.
कुठं कुठं लागतो हाय?
बघ की, तिचं इथं कुटकुट आली ग तसली मालिका ती चालले चाललंय तर ती काय म्हणते तसं माझं सामान घेऊन
ए मने, मने इकडे बघ एकदा. मने, कष्टाचा हात.
ती असले हे भांडण लावायची काम करायला लागली. तू बघ त्यांना शिवाय लागले. नाही
हे रोजचा प्रोग्राम आहे बघा, ह्यांचा रोजचा प्रोग्राम आहे. हात तर लावू द्यायचा नाही.
बस तिथे तर तिथं बस.
ह्या बघ, या बघ. काय कालचा मुर्दा कुठे गेला? मनीषानं कुठे मुर्दा टाकला कालचा? एक्सक्यूज मी, लय इग्नोर करणार. तिला माहित आहे आता व्हिडिओ वगैरे चालू झाला म्हणल्यावर. बघा इकडे कॅमेरा वळवायला लावला, इकडं आली. काय करते मनीषा कोयराला? बघितलं का कुठं पळून आली?
समजा कळतंय इथं आहे इथं तर काय इथं आहे तिच्या मागं आली ना
कुठं आहे तो? बघ, हाय का, हाय का कशी करते बघितलं का? हो बघ, हाय का कुठं लपती, काय करते?
वाटलं. बघ व्हिडिओ चालू आहे म्हणल्यावर
अगं ते व्हिडिओ चालू आहे म्हणल्यावर लय नाटकं करते.
लपून बसली या
हा लपून बसती.
ह्यांच्या मागं लपून बसली.
चला बाहेर निघा.
माझा पोपली
आणि दो आणि दो.
हाय लावलंय.
काय शोध मोहीम चालू आहे काय मनीषा?
नाही लावणार ते निवड्या लावलं म्हणून थोडं हे झालंय.
अगं एकदा इकडे बघ तरी. बघा आता काय म्हणायचं?
ती कुठे वर ना नाही तर लय झालं. एवढं गोड असं.
अरे ऐक ना, ए पोरी ऐक ना, ए इकडे चल चल, ह्या बाग ह्या बाग चल.
काल म- माझ्या आजीला म्हणलं, आजी म्हणलं माझ्या मम्मीला तर छान गवत त्वचा चांगल्या डॉक्टरकडे दाखवत जा, तर एवढी चांगली दिसते तू.
आली का? ये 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 चल ये ये ना ये ये.
तोंडाला आणि तोंडात आपलं दिसते. तुझ्या तोंडाला बघ की मम्मी कसं झालं.
अरे ये की ये की.
मम्मी तोंडाला बघ की तिच्या कसं.
काय काय झालं?
कोण म्हणतंय नजर लागली, कोण म्हणतंय नाही तर झालंय, कोण म्हणतंय आपण तिथून आलं का
अगं
हा तिला फाउंडेशन उतलं असेल ग, फाउंडेशन उतलं असेल.
तसं तुझ्या तोंडाला नुसतं लाल लाल चमकायला लागले. तेच झालंय.
दे ना. काय करामध्ये आहे बरं?
निघतं का
काय निघतंय की? काय निघतंय का म्हणते तू?
ही मांदार
मांजर निघतंय की. काय केलं मने? हे मने काय केलं तू? भांडी सगळी त्याने विस्कटली बघ. ए हिरोईन इकडे ये, चल. आता कुठे त्या पत्र्याचा एंड तिथंच झाला तरी अजून कुठे जाणार आहे तिकडं. या ह्या बघ, हाय का बघितलं का कशी पाडते ती भांडी?
ते असं उंदीर फिंदीर.
उंदीर नाही ना काय नाही, ती मजा नाही करते. इकडे तिला माहित आहे कॅमेरा चालू झाला मग ती जास्त ॲटिट्यूड काय म्हणताय नखरं दाखवते. अरे इकडे ये की तू, बघितलं का म्हणे इकडे. मोकळ्या भांड्यात तर तिला पटत लय. जाऊ दे बाई, आम्ही जातो आता, राहू दे. बघितलं कशी ऐकून लगेच हे करते, अशी करते.
असं युट्यूबला
हा युट्यूबला हे बघ.
जाऊ का मम्मा? वय कुठं जाती रोज?
कुठं
कुठं जातो? हा शाळेत जाते मी.
कुठं जाते मी रोज? जातली मस्तच. हे बघ
नाही बाबा तिकडं कुठं शाळेत शाळेत कुठं गेली मम्मा? आमची मनी लय आग.
चुलीवर पाणी तापवलं ना लय भारी वाटतं, शेकायला पण भेटतं.
असे कुछ शरम करो. चार इकडं तिकडं
गरम गरम पाणी एकदम कडक,
आणि मला म्हणायचं
भारी वाटतं.
लवकरच आपण वेब सिरीज घेऊन येणार आहे.
किती वाजले हो?
अकरा तारखेला गाणं रिलीज होईल, बघा. अकरा तारखेला गाणं रिलीज झाल्यावर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लाईक एकदाच केलं जातं एका चॅनलवरून, <laughs> पण शेअर करू शकतो आपण, भरपूर शेअर करू शकतो. गाणं शेअर करा आपल्या आवडत्या चॅनलवरील, Madhavi Sathe तेवीस झिरो चार या चॅनलवरील वरील. बघितलं का तिथं काय कार्यक्रम चाललाय सकाळ सकाळ? म्हणे काय करते ग ए पोरे?
हागायला.
हागायला लागले. अगं काय करते तू? तिकडे वा. अरे बापरे बापरे, लाज धर लाज. माणसांसमोर कॅमेरा चालू आहे, अख्खा जग तुला बघतंय. मूर्ख पोरी, उठ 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 तिथनं सर.
हम्म, राहू दे राहू दे, हाकू दे.
आता एवढ्या घाण करते, इथं घाण करते. उठ, चल बाजूला हो.
हाकू दे.
अरे बापरे बापरे, हिनं सगळ्यांसमोर नाचक्की केली. निर्लज्ज झाली ही पोरगी, निर्लज्ज झाली. बघितलं का अजून स्वतःच्या चुका कशा लपालपी चालू आहे त्या. भारी आहे बाबा, हिला चोराची पदवी द्यावी. दादी कशी लपवते ती.